श्रावण महिना म्हटलं की तो उपवासाचा महिना, त्यामध्ये उपवासाचे काय काय पदार्थ करावे काही सुचतच नाही. म्हणूनच आज मी खास तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे उपवासासाठीचा खास असा मेदूवडा आणि त्याचबरोबर पाहणार आहोत उपवासासाठीची खास चटणी. अतिशय सुंदर आणि अगदी कुरकुरीत असा होतो. तुम्ही आवाज ऐकू शकता. बाहेरून कुरकुरीत आणि आतमध्ये मऊसूद असा बनतो. हे पहा, अगदी जाळीदार असा मेदूवडा हा बनतो, अतिशय चविष्ट असा, अजिबात तेलकट वगैरे होत नाही, अतिशय सुंदर असा हा बनतो. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी इथे घेत आहे एक कप भगर म्हणजेच वरीचे तांदूळ आणि पाव कप साबुदाणा. हे आता आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर हे पहा, मी इथे मिक्सरला हे वाटून घेतलेले आहे. खूप बारीक नाही करायचं, अगदी रवाळ असे वाटून घ्यायचं आहे. यानंतर इथे कढईमध्ये मी घेत आहे दोन कप पाणी, म्हणजे तुम्ही जेवढी वरी घेताय त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये घालूया हिरव्या मिरचीचे तुकडे, थोडंसं आलं आणि चवीनुसार मीठ. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल तर जिरं घातलं तरीही चालेल. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण वाटून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालूया. हे आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण याला शिजवायचं आहे. हे पहा, इथे आता पूर्ण पाणी आटलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनिटे हे वाफवून घेऊया. तर इथे मी दोन मिनिटे हे पीठ वाफवून घेतलेलं आहे. अगदी व्यवस्थित हे शिजलं गेलेलं आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. हे थंड होतंय तोपर्यंत आपण आपली उपवासासाठीची चटणी बनवून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी इथे घेत आहे भाजून घेतलेले शेंगदाणे, चार ते पाच हिरव्या मिरच्या, किसून घेतलेलं सुकं नारळ, अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे दही. तुम्ही जर उपवासाला जिरं वगैरे खात नसाल, नाही घातलं तरी चालेल. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तर हे पहा, मी वाटून घेतलेली आहे आणि आपली ही मेदूवड्यासाठीची चटणी तयार आहे. चला तर मग आपण वडे बनवूया. तर इथे हे पीठ थंड झालेले आहे, तर यामध्ये घालूया उकडून घेतलेला बटाटा. बटाटा खिसून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडत असेल तर लाईक करा आणि तुम्हाला उपवासात कोणता पदार्थ खायला आवडतो तेही कमेंट करून मला नक्की सांगा. तर इथे बटाटा खिसून झालेला आहे. आता यामध्ये घालूया भाजून घेतलेल्या शेंगाचं कूट आणि दोन चमचे दही. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर मी इथे हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण याचे वडे बनवूया. तर त्यासाठी काय करायचं, हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि याचे वडे बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी ते व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी त्या पद्धतीने आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहे. अतिशय सुंदर असे हे वडे बनतात. उपवास असो नसो तुम्ही कधीही झटपटपणे ही वडे बनवून खाऊ शकता. तुम्ही जर उपवासाला जिरं खात असाल, कोथिंबीर खात असाल किंवा कढीपत्ता खात असाल तर तुम्ही यामध्ये घातलं तरीही चालेल. तर इथे माझे सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेले आहे. आता यामध्ये आपण वडे सोडून घेऊया. एकाच वेळेस खूप सारे वडे सोडायचे नाहीत. एकाच वेळेस जर खूप सारे वडे सोडले तर तेलाचं तापमान हे लगेच कमी होतं आणि आपले वडे हे तेलकट बनतात. त्यामुळे आपण थोडे थोडेसे करून वडे तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती चार ते पाच मिनिटे आपण वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाच मिनिटे वडे हे मध्यम आचेवरती व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता रंगही अगदी सुंदर आलेला आहे आणि वरून अगदी कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपण काढून घेऊया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन आणि चविष्ट रेसिपीसाठी आपल्या टेस्टी टाउन चविष्ट दुनियेला सबस्क्राईब करायला विसरू नका.